पावसाळ्याचं वातावरण असं असतं ना, ते धड गरम पण नसतं किंवा थंडी पण वाजत नाही, वेगळंच वातावरण असतं. मग ह्या वातावरणामध्ये ना खास करून आपण कोणती ड्रिंक घ्यायची, तर तुम्ही थंबनेलवरती बघून व्हिडिओवरती आला असेल तर झटपट मी तुम्हाला आज एक अशी ड्रिंक दाखवणार आहे ना, ही फार उत्तम आहे तुमच्यासाठी. आता ही ड्रिंक आहे ना खूप बॉडीला आपल्या थंडावा देणार आहे, खूप जास्त आपलं पोट साफ होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे, पोटाचा घेर कमी करण्यासाठी ही ड्रिंक आपल्याला खूप जास्त मदत करणार आहे आणि पटकन बनते, काहीच जास्त तामझाम नाही या ड्रिंकमध्ये. ठीक आहे, आता कोणी घेऊ नये काय नाही ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. अजून काय काय या व्हिडिओ या ड्रिंकमध्ये आहे हे पण तुम्हाला पुढे सांगेलच. कारण की काय असतं ना, प्रत्येक जणाला, प्रत्येक लेडीज असो किंवा जेंट्स असो, ही ड्रिंक तुम्ही कोणीही घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर सगळ्यांना जिरा पाणी, अजवाईनचं पाणी, दालचिनीचं पाणी ह्या गोष्टी सहन होत नाही आहेत बॉडीला. हीट असतं बॉडीमध्ये पहिलंच आणि ऑलरेडी आपण आपण अशा गरम वस्तू घेतो, त्याच्यामुळे अजून आपल्याला हीट तयार होतं बॉडीमध्ये. मग याच्याने होतं काय, आपल्याला दुसऱ्या उष्णता शरीराची भडकते, आग होते शरीरामध्ये, किंवा आपल्याला पाईलचा प्रॉब्लेम होतो, किंवा वेगवेगळे आपल्याला इश्यूज होऊ शकतात जर आपण अशा हे ड्रिंक घेतल्या तर. आता ह्या कुणी घेऊ नये की ज्यांना हीट आहे ना बॉडीमध्ये त्यांच्यासाठी फक्त सांगते, नाही तर बाकीच्यांनी घेतल्या तर फार उत्तमच आहे, काही वाईट नाही या ड्रिंकमध्ये. कारण की मी ऑलरेडी या ड्रिंकचे देखील व्हिडिओज तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेतच आणि आज जी पण मी ड्रिंक दाखवते ना, ह्या पण ड्रिंकचा मी व्हिडिओ पोहोचवलेला आहे. पण खास करून मी विचार केला ना, आता हा व्हिडिओ जर अपलोड केला तर जास्त फायदा तुम्हाला होणार आहे, कारण की आता वातावरण आहे पावसाळ्याचं, याच्यामध्ये कधीच आपल्याला गरम होतं, कधीच आपल्याला थंडी पण वाजते. तर या वातावरणामध्ये मेंटेन ठेवण्यासाठी आपल्या बॉडीला पोट साफ होण्यासाठी, आपली बॉडी डिटॉक्स होण्यासाठी आपल्याला ही ड्रिंक जास्त उत्तम ठरते. तर ठीक आहे, पटकन किचनमध्ये जाऊया. कोणती ड्रिंक आहे, झटपट बनवायची, झटपट प्यायची, कोणत्या टायमाला प्यायची सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. चला पटकन जा किचनमध्ये. लाईक करून घ्या व्हिडिओला, चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, खरंच करा. तर इथे आपण घेतलेला आहे एक टेबल स्पून सब्जा. तर याला तुम्ही जिरा सीड बोलू शकता, याला तुम्ही तुळशीच्या बिया, वेगवेगळ्या प्रकारची याची नाव आहेत. आणि हे आहे ना आपल्याला इतकं फास्ट वजन कमी करण्यासाठी आपल्याला मदत होते. याच्याने आपल्याला आपल्या केसांची ग्रोथ होते, आपला चेहरा खुलतो, याच्याने लांब सडक केसांसाठी सब्जा खूप जास्त फायदा करतो. आणि पोटातली आपली एक्स्ट्रा एक्स्ट्रा घाण आहे ना, कान्या कोपऱ्यातली घाण पण साफ करायला आपल्याला सब्जा मदत करतो. तर हा आहे सब्जा आणि हा आपल्याला एक टाइम मला म्हणजेच भिजत टाकायचा एवढा एक टेबल स्पून. तर हा कसा भिजत टाकायचा ते दाखवते.
पहिले तर आपल्याला सब्जा भिजत टाकायचा आहे. रात्री टाकू शकता तुम्ही, तो पंधरा मिनिटं अगोदरही टाकू शकता आणि सब्जा लगेच भिजून तयार होतो. तर आपल्याला एक लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा सब्जा भिजत टाकलेला आहे, जिरा सीड आपण भिजत टाकतोय ना, तर तिथे काचाच्या ग्लासचा वापर करायचा. स्टीलच्या ग्लास किंवा असं वेगळं भांडं घ्यायचं नाही, प्लास्टिकचं भांडं घ्यायचं नाही. आपल्याला शक्यतो काचाचं भांडंच आपल्याला घ्यायचं आहे सब्जा भिजत टाकताना. आता इथे मी एक टेबलस्पून असा याच्यामध्ये घातलेला आहे. याच्यामध्ये खूप जास्त व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन के चं प्रमाण खूप जास्त आहे, खूप जास्त. आणि आपल्याला ना म्हणजे हे कोणी कोणी घ्यायला पाहिजे तर सब्जा ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, मधुमेहाचा, त्यांनी पण खूप चांगलं आहे, त्याच्यासाठी पण फाय सब्जा घेणं. तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास आहे ना खूप जास्त, तर तुमच्यासाठी पण खूप जास्त फायदा करणार आहे सब्जा. आणि तुम्हाला गरमी, हीट आहे तुमच्या शरीरात, उष्णता आहे, तुमच्यासाठी देखील खूप जास्त फायदा करणार आहे सब्जा. तर इतका म्हणजे पॉझिटिव्ह याचा रिझल्ट आहे. आपली म्हणजे चरबी आपली ना कमी करण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर सब्जा मदत करतो. आपले फॅट आपले कमी होण्यासाठी सब्जा आपल्याला मदत करतो. आणि हे तुम्ही तीन दिवस जर लगातार दोन टाइम घेतलेले आहे तर तुम्हाला लवकर तीन दिवसातच तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे, जसं मी पहिले सांगितलं. तर आता हे आपण घेऊ कसं शकतो, तुम्ही सकाळी खाली पोटाने घेऊ शकता उठल्याबरोबर. आणि घ्यायचं कसं आहे ते पुढे दाखवते. थोडा सब्जा भिजत चाललाय आपला, तर तोपर्यंत तुम्हाला मी दाखव सांगते की आपण दुपारच्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला कधी घ्यायचा. तर आपल्याला समजा आता आपण चार वाजता आपल्याला क्रेविंग होते काहीतरी खायची, तर तेव्हा आपल्याला सब्जा घ्यायचा आहे. किती घ्यायचा पुढे दाखवते. तर तो का घ्यायचा, कारण की याच्यामध्ये ना फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं फ-, सब्जामध्ये, आणि याचे कॅलरीज अजिबातच नाही आहे सब्जामध्ये, फायबर खूप जास्त असतं. मग आपल्याला ना जास्त टाइम भूक पण लागत नाही, भरल्यासारखं आपलं राहतं. आपण जर डाएटवरती आहोत किंवा आपल्याला आपल्याकडनं जेवण कंट्रोल होत नाही, सारखी आपल्याला भूक लागते, तर आपण जर सब्जा घेतलेला आहे तर आपल्याला जास्त टाइम भूक भूक असं होणार नाही, आपल्याला पोट आपलं भरल्यासारखं राहतं. म्हणून चार वाजता आपल्याला याच्यासाठी घ्यायचं आहे की आपण मग संध्याकाळचं जेवण आपलं ऑटोमॅटिक कमी होतं आणि सकाळी आपल्याला खाली पोटाने घ्यायचं आहे उठल्याबरोबर, त्याच्यानंतर आपलं पोट वगैरे चांगल्या पद्धतीने साफ होतं. तर आता हे घ्यायचं कसं आहे, तर त्याला दो पाच दोन तीन मिनिटं मी असं मस्त भिजवते आणि नंतर तुम्हाला दाखवते. सब्जा आपला बऱ्यापैकी आता भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता, थोडासा बाकी आहे. आता हा मी इथे तुम्हाला सांगते की हा घेऊ कोणी नाही. तुम्ही प्रेग्नेंट आहात तर तुम्ही हा हवं तर शक्यतो स्किपच करायचा आहे, किंवा तुमची बॉडीला जास्त गरमी नाही, थंड तुमचं तुमची बॉडी जास्त थंडी राहते तर तुम्ही पण हे शक्यतो टा-, तर तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने पण घेऊ शकता. आता आपल्याला वजन कमी करण्यासाठी जर घ्यायचंय का कोणतं ड्रिंक घ्यायचंय तर आपल्याला सब्जा हा पहिला घ्यायचा आहे, कारण की याच्याने खूप फास्ट आपलं फॅट पण कमी होते, आपली चरबी पण वितळायला मदत होते आणि आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येतो, आपले केस वाढण्यासाठी आपल्याला मदत होते, पोट साफ करण्यासाठी मदत होते. जसं पहिले तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगितलं तसे सगळे याच्यामध्ये फायदे, त्याच्यामध्ये इतकं जास्त प्रमाणात फायबर आपल्याला भेटतं जर आपण दोन टाइम एवढा सब्जा घेतलेला आहे तर. आता हा घ्यायचा कसा तो दाखवते.
आता हे दोन्ही मी इथे ग्लास घेतलेले. आता हे एकदम भिजत टाकला होता ना, म्हणून दोन्ही ग्लासमध्ये अर्धा अर्धा करायचा आपल्याला. अशा पद्धतीने थोडंसं याच्यामध्ये एक्स्ट्रा गेलं, तुमच्या मापाने तुम्ही घ्यायचं. आणि आता करायचं काय, जे आपल्याला घ्यायचं नाही ना त्याच्यावरती आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि जो आपल्याला आता वापरायचा आहे तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये अजून आपण ग्लासमध्ये पाणी भरायचं आहे, ग्लास फुल भरून द्यायचा आहे आणि साधं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला, थंड पण नाही घालायचं आहे, गरम पण नाही घालायचं आहे, नॉर्मलवालं पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. आणि बस आरामात आपल्याला हा सब्जा आता पिऊन घ्यायचा आहे. सकाळी खाली पोटाने प्यायचा आहे आणि जसं चार पाच वाजता सांगितलं त्या पद्धतीने. फायबर जास्त असल्यामुळे आपल्याला भूक पण जास्त लागत नाही याच्याने आणि आपलं फॅट आणि चरबी पण कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. खूप जास्त फायदा करतो. मी तर डेली घेते, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आपल्याला पोट साफ होण्यासाठी सगळ्या गोष्टी याच्यामध्ये भेटतात, तर मला खूप आवडतो आणि मी आवर्जून घेते. आणि मला खरं म्हणजे हलकं वाटतं सब्जा घेतल्याच्या नंतर, पोट साफ होतं माझं आणि खूप हलकं फील वाटतं. माझं पोटाचा घेर असं वाटतं की हलकं हलकं पोट आहे आज माझं, मस्त वाटते, फ्रेश वाटते मला असं वाटतं सब्जा घेतल्यावरती. आणि जर आपल्याला किती म्हटलं पाणी कमी पितो तर सब्जा घेतला तर आपल्या पाण्याचं प्रमाण पण आपल्या शरीराला चांगलं भेटतं. तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सब्जा दाखवलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही घेतलेला आहे. तीन दिवस जर कंटिन्युअसली घेतला ना, चौथ्या दिवशी तुम्ही स्वतःच बॉडीमध्ये हलकं फील तुम्हाला जाणवेल, हलकं वाटती बॉडी असं जाणवेल. कारण की हा मी स्वतः जसं पहिले सांगितलं, माझा स्वतःचा अनुभव आहे आणि सब्जाची ड्रिंक जास्त फायदा करते आपल्या बॉडीला. तर कोणी घेऊ नये काय ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं असेल. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून करून घ्या. मला हसायला याच्यासाठी आलं की जस्ट मी काल एक व्हिडिओ अपलोड केला होता, तर त्याच्यामध्ये कमेंट आली होती, मॅम तुम्ही किती बोलता, नाही तुम्ही किती बोलता हो. अरे मी बोललीच नाही तर तुम्हाला कसं समजणार. आणि माझी एक आहे, आपल्याला प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो ना, तर मला असं वाटतं की मी जेवढ्या फास्टमध्ये बोलेल तेवढा व्हिडिओ छोटा होईल आणि तेवढं तुमच्यापर्यंत सगळी माहिती पोचवावी असं वाटतं. आरामात बोलून टाइमपास करून ह्या गोष्टी केल्यापेक्षा जेवढं माझ्याकडे आहे, मी जेवढं नॉलेज घेतलेलं आहे तेवढं तुम्हाला पोचवलं, तुम्हाला त्या नॉलेजचा फायदा होईल. असं नाही होणार ना की मी सांगायचं म्हणून सांगते असं नाही, मी जे पण आहे ते मनातून सांगते म्हणून जास्त बोलते असं वाटत असेल तुम्हाला, त्याच्यासाठी काय प्रॉब्लेम नाही आहे. तर माझा स्वभावच असा आहे. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. ड्रिंक कशी आहे ती पण सांगा. तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी कमेंट करा वापस व्हिडिओवरती येऊन की हा मॅम ह्या ड्रिंकने आम्हाला कसा फायदा झालेला आहे. ठीक आहे, चला बाय. स्वस्त मस्त राहायचं आहे, फिट्ट राहायचं आहे.